तर पहिली कमेंट आलेली ती आपण वाचून घेऊया. फॉर्म भरते वेळेस सातबारावर विहिरीची नोंद नव्हती व आता नोंद केली आहे तर पेमेंट करावे का? तर अनेक शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केले आहेत. अर्ज केल्याच्या अगोदर त्यांच्या सातबारावर विहिरीची किंवा बोरची नोंद नव्हती, पण त्यांनी अगोदर अर्ज केलेला आहे. तर आता अनेक शेतकऱ्यांना असे प्रश्न पडलेत की आता आम्ही पेमेंट करावं की नाही करावं. तर काही जणांचं असं म्हणणं आहे की पेमेंट केलं तर आमचं पेमेंट अडकलं तर काय करायचं. तर त्यासाठी तुम्हाला शेतकरी बंधूंनो मी सांगतोय की तुम्हाला पेमेंट करायचं असेल तर तुम्ही आता ऑनलाईन नोंद केली आहे का याची खात्री करून घ्या. तुमची सातबारा डिजिटल काढा आणि एकदा चेक करा की तुमची ऑनलाईन सातबारावर नोंद झाली आहे का. विहिरीची जर नोंद झाली असेल किंवा बोरची नोंद झाली असेल तर तुम्ही पेमेंट करू शकता. आता पेमेंट केल्यानंतर काही दिवसांना तुम्हाला पुन्हा एकदा सातबारा अपलोड करायचं ऑप्शन येत आहे. तर त्यामध्ये तुम्हाला काय करायचं, सातबारा अपलोड तुम्हाला करायची. तर सातबारा अपलोड करताना तुम्हाला डिजिटल सातबारा काढायची आणि PDF स्वरूपात तुम्हाला अपलोड करायची. त्यामध्ये तुम्हाला व्हेरीफाय करण्यासाठी तुम्हाला एक OTP येईल, तो OTP टाकून तुम्हाला पुढे पाठवायचं आहे. तर त्यानंतर एक दुसरी एक कमेंट आली, ती पण आपण वाचून घेऊया. दुसरी एक कमेंट आलेली ती आपण वाचून घेऊया. सर, मी 3 HP चे 22,971 रुपये भरले आहेत, सध्या तरी ते पंप कधी मिळेल हे सांगा. तर शेतकरी बंधूंनो, पंप कधी मिळतो हे तुम्हाला मी सांगण्या अगोदर त्याची भरपूर काही प्रोसेस असते, ती तुम्हाला मी अगोदर सांगतो. या अगोदर देखील मी तुम्हाला सांगितलं होतं, पण तो व्हिडिओ तुम्ही पाहिलाय का नाही हे मला माहिती नाही, पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर डिटेल सांगतो. तर अनेक शेतकऱ्यांनी 22,971 रुपये भरले 3 HP साठी. तर पेमेंट भरल्यानंतर तुम्हाला काय करायचं, काही दिवसानंतर तुम्हाला एक मेसेज येतो किंवा तुम्ही चेक करू शकता वेबसाईटवर जाऊन की तुम्हाला काय प्रोसेस झाली काय नाही. तर त्यावरती तुम्हाला सातबारा डिजिटल अपलोड करायची असते. अपलोड केल्यानंतर काही दिवसानंतर तुम्हाला सर्वेचा मेसेज येतो. मग मेसेज आल्यानंतर तुम्हाला कंपनी निवडायची, सर्वे करून घ्यायचा आहे, हे भरपूर काय प्रोसेस असते. त्यानंतर त्याला वेळ लागतो. मग असं काय फिक्स सांगता येणार नाही की तुम्हाला एका दिवसात किंवा एका महिन्यात किंवा एका वर्षात तुम्हाला असा पंप मिळेल, असं काय डिपेंड तुम्हाला सांगता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, कंपनीशी संपर्क करावा लागेल किंवा महावितरणकडे तुम्हाला जावं लागेल. मग त्याची तुम्हाला सविस्तर डिटेल कळेल, त्यानंतर तुम्ही चेक करू शकता. तिसरी कमेंट आलेली आहे की सर, कुसुम सोलार पंपाचं काय? तर शेतकरी बंधूंनो, कुसुम सोलार पंपाचं पण काम चालू आहे, तसं काय विषय नाही. अनेक जणांचं असं म्हणणं आहे की कुसुम सोलार पंप योजना काय बंद झाली का? तर ती बंद नाही झालेली, चालूच आहे. त्याची जी काही अर्ज केलेली प्रोसेस आहे ती प्रोसेस आपल्या मागेल त्याला सोलर पंप योजना अंतर्गत आपल्याकडे अर्ज आलेले आहेत. म्हणजे तिकडे अर्ज इकडे सेंड करण्यात आले आहेत. आता नंतर तुम्हाला अर्ज भरायची गरज नाही. ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केले होते कुसुममध्ये, तर त्यांचेच अर्ज मागेल त्याला मध्ये आलेले आहेत. त्यामध्ये तुम्हाला डबल अर्ज करायची गरज नाही. तर काही शेतकऱ्यांना वाटत असेल की आमचा अर्ज आता डबल भरलेला आहे, असं तसं काही त्रुटी दाखवत आहे, त्यामुळे तुम्ही काही चिंता करू नका. तुमचा ऑलरेडी अर्ज भरलेला आहे, फक्त तुम्हाला आता पेमेंट करायचे आहे. तर पेमेंट केल्यानंतर जी काय प्रोसेस आहे ती सविस्तररित्या पुढे होऊन जाईल. तर त्यामुळे तुम्ही काय करा, पेमेंट भरून घ्या. आणखीन एक कमेंट आलेली ती आपण वाचून घेऊया. सर, सातबाऱ्यावर बोरवेल नाही, पैसे भरू का नको? तर शेतकरी बंधूंनो, या अगोदर देखील तुम्हाला मी सविस्तररित्या सांगितलेलं आहे की तुमची सातबाऱ्यावर नोंद नसेल बोरची किंवा विहिरीची, तर तुम्हाला पैसे भरायचे नाहीयेत. पैसे भरले तरी काय उपयोग होणार नाही, कारण की तुमच्याकडे ही सातबारा जी आहे ते ऑनलाईन सातबाऱ्यावर तुम्हाला बोरची किंवा विहिरीची नोंद करणं आवश्यक आहे. त्याशिवाय तुम्हाला पंप मिळणार नाही. मग त्यामुळे तुम्ही काय करायचं, तलाठीकडे जायचंय, तलाठ्याकडून तुम्ही सातबारावर बोर किंवा विहिरीची नोंद करून घ्या. केल्यानंतर तुम्ही पेमेंट करा, अगोदर पेमेंट करू नका. जर पेमेंट केलं तर तुमचं अडकू शकतंय, काही दिवसासाठी तुमचं पेंडिंग राहू शकतंय, तुमचा अर्ज तसाच पेंडिंग राहू शकतो. त्यामुळे तुम्ही पेमेंटला करण्या अगोदर तुम्ही ही प्रोसेस कंप्लीट करा. आणखीन एक कमेंट खूप महत्वाची आणि जी की आता सध्या ट्रेंडिंगला आहे, म्हणजे विषय असा आहे की ती कमेंट मला व्हॉट्सअपवरती येते, मेलवरती येते, असे भरपूर काय फोन वगैरे येतात आणि तीच कमेंट मला जास्त करून विचारली जाते. आणि सध्या तरी तुम्हाला तोच प्रश्न पडला असेल की या कमेंटचं मी तुम्हाला उत्तर देणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, अनेक जणांनी ऑनलाईन पेमेंट केला आहे. पेमेंट केल्यानंतर कंपनी निवडायचा ऑप्शन आलेला आहे, पण अनेक शेतकऱ्यांनी कंपन्या निवडून देखील झालेल्या आहेत, तर त्यांची आणखीन प्रोसेस काय झालेली नाही. पण काही जणांचं असं म्हणणं आहे की कंपन्या आता कधी येणार आहेत ह्याची वाट शेतकरी पाहत आहेत. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही वाट पाहत आहात. आता कालच काही दिवसापूर्वी काही जणांना सांगितलं होतं की रात्री 12 ते 1 वाजता कंपनी आली होती. एखादी कंपनी रात्री 12-1 वाजता येते आणि शेतकरी कधी निवडणार कंपनीचं ऑप्शन? तर मग शेतकरी बंधूंनो, तुम्हाला मी सांगतोय की थोडा वेळ धरा, कारण की तुम्हाला कंपनीचा ऑप्शन येणारच आहे. आता त्यामध्ये तुम्हाला कंपनीचा ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला कंपनी सिलेक्शन करायची. तर अनेक शेतकरी गडबड करतात की आता नाही कोणती कंपनी आली त्याला सिलेक्शन करतात, मग नंतर पुन्हा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे मी तुम्हाला सविस्तररित्या सांगतोय की कोणतीही कंपनी सिलेक्ट करण्या अगोदर त्याला काही वेळ द्या, कारण की त्यासाठी खूप महत्वाचं आहे की तुम्हाला ते सोलर प्लेट सर्व काही सिस्टीम तुमच्याकडे आल्या पाहिजेत व्यवस्थितरित्या. जर गलतीने तुम्ही कोणती कंपनी निवडली तर भविष्यात तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणजे असा विषय आहे की जर कंपनीचं मटेरियल आपल्याला टायमावर नाही आलं आणि जर आलं तर त्याचा टेक्निकल हेल्प आपल्याला मिळेल का याची पण खात्रीशीर शहानिशा करा आणि नंतरच कंपनी सिलेक्शन करा. आणखीन एक कमेंट आहे, ती पण खूप महत्वाची आहे. तर शेतकरी बंधूंनो, अनेक जणांना एक प्रश्न पडला आहे की मोबाईल नंबर आम्ही चेंज केला आहे किंवा चेंज करा असं का एरर येत आहे? तर शेतकरी बंधूंनो, अनेक जणांनी ऑनलाईन अर्ज करता वेळेस एकच मोबाईल नंबर 2-3 अर्जासोबत दिलेला आहे, तर त्यासाठी अनेक शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येत आहे. म्हणजे प्रत्येकी एका अर्जासाठी एकच मोबाईल नंबर आपल्याला रिक्वायर्ड आहे, म्हणजे तो द्यायचा आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी म्हणजे 2-3 अर्जाला एक नंबर दिला आहे तर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं, नंबर चेंज करून घ्यायचा आहे. नंबर चेंज केल्यानंतर तुम्हाला जी काय पुढची प्रोसेस आहे ते मेसेज आहे, तो मेसेज तुम्हाला त्या नंबरवरती येऊन जाईल. मग त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर तुम्ही नंबर चेंज करा. तर काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही नंबर चेंज केलाय आणि नंबर चेंज केल्यानंतर देखील डॅशबोर्डवर दाखवतं की नंबर चेंज करा. तर तसे काही चिंता करू नका, तशा प्रकारे काही एरर येत असेल तर त्याची चिंता करू नका. तुमचा नंबर अपडेट झालेला आहे, त्याला वेळ लागतो, मग साईटवरती ते तसंच ऑप्शन दाखवतंय, त्यामुळे चिंता करायची गरज नाही. तुमची जी प्रोसेस आहे ती स्लो होणार आहे. मला कालच एक कॉल आला होता, एका शेतकऱ्यांनी मला विचारलं होतं की सर आमचा जो पंप आहे तर ते लवकर येण्यासाठी काय करावं लागेल, काय पेमेंट एक्स्ट्रा दिलं तर काय होईल का, नेमकं काय करता येईल का? तर मी तुम्हाला सांगतो शेतकरी बंधू, तशी काही गोष्ट तुम्हाला करायची गरज नाही, त्या गोष्टीवर तुम्ही जाऊ नका. आता सध्या तरी पावसाळ्याचे दिवस आहेत. आता अनेक शेतकऱ्यांना असं म्हणणं आहे की उद्याचा लाईट जाते, कुठं असं होतंय तसं होतंय, त्यासाठी आम्हाला लवकर आवश्यकता आहे. शेतकरी बंधू, तुम्हाला आवश्यकता आहे तशीच कंपनीला देखील आवश्यकता आहे की तुमच्या शेतात लवकरात लवकर पंप कसा बसवता येईल. सरकारला देखील आवश्यकता आहे की तुम्हाला कशा लवकरात लवकर त्या योजनेचा लाभ तुमच्यापर्यंत पोहोचता येईल. तर अशी भरपूर प्रोसेस आहे, पण त्याला थोडा टाइम लागतो आहे. त्यामुळे चिंता करू नका. आणि गडबडीत जर तुम्ही कोणाला पेमेंट केलं किंवा तुम्ही असं म्हणलात की एका एजन्सीला आपण पेमेंट करू, लवकरात लवकर आपल्याला पंप येईल, तर ह्या गोष्टीकडे तुम्ही जास्त आकर्षित होऊ नका. कारण की जो सरकारी नियमानुसार येणार आहे तो योग्य पद्धतीत येईल. जर असं तुम्ही इकडे तिकडे करताल तर ते तुमची फसवणूक होऊ शकते. त्यामुळे तुम्ही सावधान राहा अशा काही गोष्टीपासून. तुम्हाला कोणी लालच दाखवेल की नाही नाही असं असं करतो आणि मला पेमेंट द्या, तुमचं काम लवकर करतो, तर तसा कोणावरही भरोसा ठेवू नका, एवढंच म्हणणं आहे. तर शेतकरी बंधूंनो, आणखीन तुमचे काय प्रश्न असतील तर नक्कीच या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, त्याचं उत्तर मी पुढील व्हिडिओमध्ये देणार आहे. तर धन्यवाद.